फॉरेनर कैद्यांना वेगळी डाळ द्यायची परंपरा.
हे काय पद्धत झाली?
ठीक आहे, म्हणजे मला त्यांना दिल्याबद्दल काहीच हरकत नाही. मी त्यांचं काढून घ्या असं माझा दावा हे नाही, आरोप इच्छा नाही म्हणजे. पण त्यांना जी डाळ मिळते ती एकदम अशी घट्ट डाळ मिळते, शिजलेली डाळ मिळते, चांगली डाळ मिळते. म्हणून माहिती का आम्ही काय करतो आणि नायजेरियन कैदी काय करतात? नायजेरियन कैद्याकडे पैसे नसतात, कारण त्यांना कोणी त्यांचा कोणी नातेवाईक नसतो. त्याला काही कॅन्टीनमधनं मीठ मसाला फरसाण विकत घ्यायचं असतं, त्यांना टूथब्रश टूथपेस्ट घ्यायला पैसे नसतात. मग तो काय करतो, तो आमच्यासारख्या कोणाला तरी कॉन्टॅक्ट करतो आणि म्हणतो, तुमची डाळ पातळ येते ना, मी तुम्हाला माझ्यातली थोडी डाळ देतो, तुम्ही मला मीठ मसाला फरसाण विकत आणून द्या. तो धंदा करतो, विक्री करतो आणि मी माझा न्याय हक्क जो नायजेरियन कैद्याला मिळतो तो मिळवण्यासाठी मी नायजेरियन कैद्याला लाच देतो.
बापरे.
मला म्हणायचं असेल की तुमच्याकडे नाहीत ना पैसे, तुम्हाला सगळ्यांना वाईट ठेवायचं तर ठेवा, आमची काय हरकत नाही. पण माझ्या समक्ष माझ्याच बराकीतले 4 कैदी लुसलुशीत जेवण हादडतात.